मायग्रेन खूप कॉमन आहे. कॉमन सिम्प्टम आपल्याला हे जे आहे ना ते ॲसिडिटीसारखं सुद्धा दिसतं. ॲसिडिटीचे आयुर्वेदानुसार जेव्हा आपण बघतो ना तेव्हा विदग्धा जीर्ण असा सुद्धा एक प्रकार असतो. अशीच एक पेशंट आपल्याकडे आलेली होती आणि दोन तीन दिवस हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते. खूप डोकं दुखत होतं आणि बिलकुलच आराम पडत नव्हता. मग बऱ्याच काही काही गोष्टी झालेल्या होत्या, टेस्ट वगैरे भरपूर झाल्या, पण काही आराम पडेना म्हणून शेवटी ती डिस्चार्ज घेऊन आपल्या क्लिनिकमध्ये आलेली होती. आणि इतकं डोकं दुखत होते की दोन जणांनाही पकडून तिला आणलेलं होतं की डॉक्टर आता काहीतरी करा असं म्हणून. मग तिला बाकीची सगळी ओपीडी सोडून पहिल्यांदा तिला पंचकर्मामध्ये घेतलं आणि तपासलं आणि तपासल्यानंतर काही विशिष्ट गोष्टी लक्षात आल्या, हेतू स्वरूप ज्याला आपण म्हणतो, कारणं त्याची काय काय असतील वगैरे. आणि त्याच वेळेला त्याच ठिकाणी आपण एक नस्य म्हणून ट्रीटमेंट असते तर ती त्या पेशंटला दिलेली होती. मग त्याच्यामध्ये स्नेहन स्वेदन करून विशिष्ट औषधांचं नस्य म्हणजे नाकामध्ये काही औषध टाकणं, नासया दीयते इति नस्यम, आणि ते दिलं. आणि मग तिला मी म्हटलं नस्य झाल्यानंतर त्याला एक वीस वीस पंचवीस मिनिटं लागतात, ते झाल्यानंतर तिला म्हटलं एक दहा मिनिटं तिथेच पडून राहा आणि मग नंतर आपण बघूया. तोपर्यंत मी बाकीची ओपीडी बघायला सुरुवात केली. आणि साधारणपणे अर्धा पाऊण तासांनी ती पेशंट पंचकर्मातून बाहेर आले आणि अक्षरशः हसत चेहरा की डॉक्टर काय झालं, मी एकदम बरी वाटतंय आणि डोकं थांबलंय. तर अशा पद्धतीचे रिझल्ट आहेत ना, तसं हे नस्य वगैरे देऊ शकतं. आणि म्हणूनच वेगवेगळ्या कारणांनी डोकेदुखी होते. त्याच्यामध्ये मायग्रेन असेल किंवा विदग्धा जीर्ण असेल, ॲसिडिटी असेल किंवा त्याच्यामध्ये सायनुसायटिस असेल, तर ह्या वेगवेगळ्या कारणांनुसार वेगवेगळी चिकित्सा दिली जाते आणि त्याचा परिणाम सुद्धा आपल्याला त्वरित बघायला मिळतो. सो असं हे नस्य जे आहे ना तर ते पंचकर्मातलं एक नस्य हे प्रोसिजर आहे आणि त्याच्यामध्ये घनोन्नत प्रसन्नत्व स्कंधग्रीवास्य वक्षसः दृढ इंद्रिय अस्तपलिताः भवेयुर नस्यशीलिनः असं म्हटलं. म्हणजे नस्य जे नेहमी नेहमी करतात तर त्याचे इतरही भरपूर फायदे आहेत. तर त्या पद्धतीनं म्हणजे अर्जंट काही औषधं आपण म्हणतो ना तशी आयुर्वेदामध्ये ह्या नस्यातनं आपल्याला देता येऊ शकते.